मांद्रे मतदारसंघातील तुये येथील नवीन हॉस्पिटलच्या भविष्याबाबत आमदार जीत आरोलकर यांनी अत्यंत महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे हे हॉस्पिटल शंभर टक्के गोमेकोलाच लिंक होणार अशी ठाम ग्वाही त्यांनी दिली आहे पण सगळ्यांची इच्छेप्रमाणे माझी इच्छा दहा हॉस्पिटल जावचे आणि ते जात आहे लिंक हॉस्पिटल आता विषय तो जाय की आहे आमदार जाऊच्या पहिली ते हॉस्पिटल कशा कसे असलेले कोणी त्याची विचारपूस करू न आमदार झाल्या उपरात फॉलोअप केल्या उपरांत जो कॉन्ट्रेक्टर जो ब्लॅकलिस्ट झाला त्याच्या उपरांत न्यू फ्रेश टेंडर्स काढले सगळे आणि काम कंप्लीट घेऊन हातीन घेतले पंच्याहत्तर टक्के काम पहिली कंप्लीट असले पंचवीस टक्के तसेच उरले आणि ते अनमेंटेन आणि कोणी त्याची हे सर्विस करू ना म्हणून ते खूप मेंटेनन्स इश्यू फ्रेश स्टँडर्स काढचे पडले आणि ते काम आम्ही आज ते काम कंप्लीट केलं तुम्ही पळयता असं पहिली किती हल्ले आणि आता हॉस्पिटल ते परत एकदा आमची जॉईंट इंस्पेक्शन आले त्यांना तुम्ही मिडिया सगळी आले तुम्ही पळल्यात किती असले ते त्याच्या उपरांडिंग जे काम आले ते फाटले सोळा डिसेंबरात जस पंधरा डिसे पंधरा डिसेंबरात परत जॉईंट इंस्पेक्शन झाले फायनान्स डिपार्टमेंट तसेच जी एस आय डी सी आणि हेल्थ आणि ते प्रमाणे आम्ही नोट डाऊन केले म्हणजे पॉइंट्स काढल्या म्हणजे किती इमिडिएटली प्रायोरिटीचे स्टार्ट कर त्या प्रमाणे आता हे काम सुरवात केले आहात काल माझी ऑनरेबल चीफ मिनिस्टर मिटींग झाल्या विषयाचे दोन तीन विषय असले आमच्या कॉन्स्टिट्युन्सीचे पण हॉर हॉस्पिटलाचा विषय आणि त्यांनी असेंब्ली एसंब्ली जातकात इमिजिएटली आम्ही इनॉग्रेट हे करूया पण इनॉग्रेट करता असताना ओ टी जी आहात मेजर ओटी मेजर मेन ओ टी जी आहात ती आणि मॅनरोटी मी इनिशियली आता स्टार्ट करू शकता पण मेजरोटी टेंडर फ्लोट करत जेणेकरून हेल्थ डिपार्टमेंट आपले का हे प्रोसिजर सुरुवात केली असं आणि मेजरिटी टाईम लागतो म्हणजे पण आम्ही सदांच एक प्रिमायसीस रेडी झाल्या उपरात ती आम्ही चालू जाय म्हणजे ती जाय असूक बांधली आणि तशी दौर परत मेंटेनंसा त्रास जाता स्लो बाय स्लो फेस फेज आम्ही हे चालू करता आणि क्लिअरली काल आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर म्हटला की ते जी एम सी लिंक हॉस्पिटल असतं आणि ऑलरेडी इंस्ट्रक्शन गेले आहात आणि हेल्थ डिपार्टमेंट म्हणजे सी सिनियर सर्जन्स जे आहात त्यां म्हणजे प्रत्येक एव्हरी डे हांगासर या हॉस्पिटलात रिपोर्टिंग असतं म्हणजे ते हे करीत